सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी निर्गम याचा 24वा अध्याय आणि तिसरं वचन या ठिकाणी आपण वाचूया. मग मोशाने लोकांपाशी जाऊन परमेश्वराची सर्व वचने आणि सर्व नियम त्यास सांगितले. तेव्हा सर्व लोक एक स्वराने म्हणाले की जी वचने परमेश्वराने सांगितली त्या सगळ्यांप्रमाणे आम्ही वर्तू. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की मोशे लोकांच्या जवळ गेलेला आहे आणि लोकांना जाऊन त्यानं परमेश्वराची सगळी वचनं, परमेश्वराचं सगळं म्हणणं, परमेश्वराचे सगळे नियम लोकांना, इस्रायल लोकांना सांगितले. आणि त्यावेळेला सर्व इस्रायल लोकांनी एका स्वरामध्ये मोशेला उत्तर दिलेलं आहे, सांगितलेलं आहे की जी वचनं परमेश्वरानं तुझ्याकडून सांगितलेली आहेत त्याप्रमाणे आम्ही सगळी वचने व सगळी नेम सगळ्याप्रमाणे आम्ही वर्तू, त्याप्रमाणे चालू, असं म्हणून त्यांनी परमेश्वराचं हे केलेलं आहे, स्वीकार केलेला आहे. असाच आपण देखील स्वीकार करून आपण आशीर्वादित होऊया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं, ज्याने पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, आरोग्य दे, त्या सर्वांची काळजी घे, सर्वांच्या तारण कर, सर्वांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव देखील प्रभू तू त्यांना दे. पुन्हा प्रार्थना करतो त्यांच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव. पुन्हा आम्ही देवा तुला प्रार्थना करतो, सर्वांना तुझा आशीर्वाद दे. देवबाप्पा, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याबद्दल आभार उपकार मानतो. येशूच्या नावात मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल. आमेन.